परभणी येथील अक्षदा मंगल कार्यालय येथे दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जिल्हा अध्यक्ष राजेश भैया विट्टेकर यांच्या नियोजनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संवाद मेळावा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार धनंजय मुंडे, माजी खासदार आनंद परांजपे, आमदार विक्रम काळे, अक्षय जगताप, सुमंत वाघ, भगवानताई निखाते, नंदाताई राठोड, माजी आमदार विजय भांबळे, सूरज चव्हाण, अक्षय देशमुख सह शहाजी देसाई, श्रीधर पारवे, जाकीर कुरेशी, सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, सामाजिक न्याय विभागाच्या पूर्णा तालुका अध्यक्ष सौ रचना सुनील भालेराव, सामाजिक न्याय विभागाच्या पूर्णा शहराध्यक्ष श्रीमती आशा रवींद्रकुमार हटकर, शहराध्यक्ष आनंद कनकुटे, मास्टर सुनील भालेराव, सविताबाई मलदोडे, मिलिंद लोंढे, आनंद दीपक, गोविंद गजभारे, अंबादास डोंगरे, एम डी सिराज, भागोजी गायकवाड, अंकुश मांजरे, अनिता कराळे आदींची उपस्थिती होती. प्रारंभी सकाळी पूर्णा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या नियोजनाखाली रॅली परभणीकडे रवाना होऊन यावेळी असंख्य महिला, पुरुष, तरुणांनी परभणी येथील संवाद मेळाव्याला उपस्थिती लावली होती. मोठ्या उत्साहात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
परभणी शहरामध्ये, परभणी जिल्ह्यावर आज सकाळी बारा वाजता निघालो. आज आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे व महिला आयोगाचे अध्यक्षा रुपालीताई चाकणकर व सामाजिक न्याय विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनीलजी मगरे आज यांचा संवाद मेळावा असल्यामुळं आज पूर्णेतून बरीचशी टीम, जे महिला आमच्या तालुका अध्यक्ष व महिला शहराध्यक्ष व आमचे युवा शहराध्यक्ष असे जवळपास आम्ही आज सकाळपासूनच खूप म्हणजे जोमाने जाऊन आज जवळपास त्या ठिकाणी जे कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये प्रथमतः आम्हाला राजूदादा विटेकरनी, आमदार साहेबांनी खूप छान आमचं स्वागत केलं आणि त्या ठिकाणी आज आम्ही ज्या काही सूचना होत्या आमच्या त्यांना सांगितल्या दादाला, तर त्यांनी त्या गोष्टीचं आम्हाला म्हणले की बा आम्ही पुढे चलून तुमच्या तालुक्यावर थोडं लक्ष देऊ. त्यामध्ये आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत, तर ह्यामध्ये जोमाने काम करा. कार्यकर्त्याला मोठं बनवण्यासाठी तुम्हाला का नेत्यांनी कार्यकर्त्याच्या घरापर्यंत गेलं पाहिजे व सभासद नोंदणी केली पाहिजे आणि ज्या गावामध्ये काही अडचणी असन तर कार्यकर्त्याला कार्यकर्त्यांनी जाऊन त्या अडचणी त्यांच्या दूर केल्या पाहिजे आणि जोपर्यंत दूर करणार नाही तोपर्यंत कसं आहे की संघटन वाढणार नाही आणि पक्ष वाढणार नाही. तर पक्षाला जोमाने काम करण्यासाठी आमची पूर्णा सामाजिक न्याय विभागाच्या तालुक्या पूर्णामध्ये आम्ही पूर्ण तालुकाभर पिंजून काढून राष्ट्रवादीचा झेंडा लावण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.